गाईज, तुम्ही कशा आहात? मला आशा आहे तुम्ही चांगले चांगले गाईज. तुमच्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गाईज, आज गाईज आपण झालो गाईज कोळी बाबाची घरी आणि आत्याच्या घरी सुद्धा तिकडून गाईज जाणार आहे. आता गाईज निघालो फटाफट, मी रेडी आले गाय, फटाफट निघतो गाईज. चला, तुम्हाला भेटतो एक गाडीत बसल्यावर. हा तेच काल गाईज रात्री गाईज मम्मी सगळी घेतलेली गाईज पोळ्या मला घेतलेली. तुम्हाला थोडी गाईज ती क्लिप बघा तुम्ही एकदा या गाईज. गाईज, आता आले गाईज किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यावर बघायचं किती गाईज पोळ्या बघू शकता गाईज. पुरा गाईज म्हणजे इतक्या पोळ्या म्हणाला गाईज तरी मला वाटतं गाईज 100 किंवा 120 असतील गाईज टोटल गाईज पोळ्या. अजून गाईज थोड्या पोळ्या गाईज करायचे होते गाईज, बाकी आहे गाईज. बघायच किती गाईज पोळ्या भरपूर गाईज, गरमागरम मस्त गाईज पोळ्या. मला तर गाईज भरपूर गाईज आवडतात गाईज मला पोळ्या गाईज खाण्यासाठी. एक नंबर गाईज लागते गाईज पुरणपोळी, मला भरपूर गाईज आवडतात. बघू शकता इथं गाईज छान. अजून मग इतकं काय अजून काय असेल गाईज पोळ्या थोडासा काही बघू शकता. इकडं पीठ राहिले फक्त बघायला गेलं तर तो गाईज पुरणसुद्धा गाईज आहे भरपूर. बघा गाईज, बघू शकता भरपूर गाईज पोळ्या घेतलं गाईज बनवण्यासाठी गाईज. आता वाजून 11 वाजून गाईज 14 मिनटं आहेत. बघू शकता गाईज, 10ला बसले गाईज मम्मी सगळी. आता गाईज 11 वाजून गाईज 14 मिनटं आहेत. रात्र गाईज भरपूर गाईज रात्र तेव्हा अजून थोड्या गाईज पोळ्या गाईज पुरण पोळ्या गाईज अजून बाकी आहेत गाईज करण्यासाठी गाईज. चला या, तुम्हाला भेटतो गाईज पुढे. गाईज, तुम्ही बघलीत गाईज ती क्लिप गाईज, किती गाईज पोळ्या आणि ते मम्मी घेतली गाईज करण्यासाठी गाईज. मोठे मी आणि मम्मीनी भरपूर गाईज करायचीच म्हणजे बसलेली गाईज मम्मी आणि मोठ्या मी गाईज करण्यासाठी बसलेले. 10ला बसलेली गाईज करण्यासाठी, गाईज 11:30 वाजले म्हणजे इतक्या पोळ्या होत्या भरपूर गाईज. मम्मीने आणि मोठ्या मम्मीने गाईज पोळ्या केल्यात. तर चला गाईज, तुम्हाला भेटतो पुढे. आता वाजले गाईज 11 वाजले आणि गाईज मम्मीने घेतले गाईज शंकरपाळ्या घेतले गाईज बनवण्यासाठी. तुम्हाला दाखवतो गाईज, मला तर गाईज भरपूर आवडतात गाईज शंकरपाळ्या, तुम्हाला दाखवतो या. हा तेच आलेलं गाईज आता किचनमध्ये गाईज आणि बघू शकता गाईज शंकरपाळ्या गाईज किती गाईज मम्मीने घेतले गाईज बनवण्यासाठी. बघू शकता गाईज, मस्त गाईज गरमागरम झाल्यात, अर्ध्या झाल्या गाईज म्हणून आता बाकी थोडंसं गाईज बघू शकता. आता मम्मीने थोडा गाईज भरल्या डब्याला सुद्धा गाईज भरल्या बघू शकता नेण्यासाठी आत्याच्या घरी आणि गाईज कोळी बाबांच्या गाईज घरी. बघू शकता बघा, एकच नंबर गाईज लागतात गाईज शंकरपाळ्या. मला तर गाईज भरपूर गाईज आवडतात गाईज शंकरपाळ्या खाण्यासाठी गाईज. तर चला गाईज, तुम्हाला भेटतो पुढे.
हा तर गाईज, आता गाईज मस्त गाईज गाडीत बसलो गाईज जाण्यासाठी गाईज, कोळी बाबाच्या गाईज घरी जाण्यासाठी गाईज. हलका हलका गाईज बाहेर गाईज पाऊस सुद्धा गाईज चालूच आहे. बघायला गेलं तर गाईज जास्त जोराने हलका हलका मोसम एकच नंबर गाईज झाले. असे मोसम म्हणजे जाण्याची गाईज वेगळीच काही मजा असते गाईज, बघू शकता. आता गाईज निघलो गाईज, गावाच्या बाहेर निघलो गाईज. आता जाऊया आपण कोळी बाबाच्या सुद्धा गाईज घरी जाऊया. बघा, एकच नंबर गाईज मोसम झाले बघायला गेलं तर. आता गाईज मला रस्त्याने दिसल्या मस्त गाईज घोडे दिसले मस्त दोन गाई सुंदर असे गाईज घोडे आहेत. बघायला गेलं तर एकच नंबर गाईज घोड्यान. आता गाईज हलका हलका जर पाऊस तुम्हाला बोलतोच गाईज. आता इकडं गाईज पुढं चालत हा गाईज ऑफ रोडिंग सुद्धा गाईज रस्ता भरपूर गाईज फुटले. Off roading guys, full off roading चालू आहे. मस्त गाईज रस्ता, इतक्या खड्ड्यान नाही रस्त्याला बोलून फायदाच नाही. भरपूरच गाईज खड्ड्यान, रस्ता भरपूर गाईज खराब आहे बघायला गेलं तर. हा तेच रस्त्यावर इतके गाईज खड्डा नाही बोलून फायदाच नाही गाईज. म्हणजे पूर्ण गाईज गाडी इकडून तिकडून गाईज असं वाटते बैलगाडी चालू आहे अशी गाडी नाही गाईज, बैलगाडी एकदम फोन सुद्धा गाईज एकदम हालते पूर्ण गाईज. मोबाईल पकडला गाईज शूट करण्यासाठी तर गाईज एकदम फोन एकदम हालते गाईज. आणि रस्त्याला गाईज पाणी सुद्धा बघा किती गाईज भरले, फुल एकदम रस्ता फुटले. बघायला गेलं तर एकदम ऑफ रोडिंग चालू आहे गाईज गाडीने. हा गाईज आपण बैलगाडीत गाईज बसले, इतकी गाईज रोड खराब आहे. बघा गाईज किती गाईज खड्ड्यान बघा. आमच्या इकडून गाईज रोड आहे एकदम म्हणजे एकदम गाईज खराब आहे. फुल गाईज रस्त्याने गाईज भरले गाईज, पाणी भरले त्या रस्त्यावर एकदम गाईज मोठे मोठे गाईज खड्डान. हा ते गाईज आता गाईज थोडं गाईज रोड बघू शकता गाईज चांगला आले गाईज. आता रोड मगाशी गाईज इतकं गाईज खड्डे होते ना गाईज, हा गाईज बैलगाडी आता गाईज मस्त गाईज चांगले रोड आले बघायला गेलं तर एकदम मस्त सुंदर गाईज रोड आले. तर चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे. हा तेच आपण थोड्याच वेळात गाईज आपण पोचू गाईज कोळी बाबाच्या गाईज घरी. बघू शकता गाईज. आता गाईज आपण गाईज रस्त्यालाच आहे गाईज. आता थोड्याच वेळात गाईज आपण पोचू. तर या गाईज.
हा तर गाईज, आपण गाईज थोड्याशा गाईज आपण पोचू गाईज कोळी बाबाच्या गाईज घरी. गाईज पोचून गाईज पावसाने किती गाईज रोड एकदम फुल गाईज भरले पाण्याने. इतका काही पाऊस, इतका काही चालता मध्ये ते मला शूट करायला काही भेटला नाही. तिकडे तर गाईज भरपूर गाईज मला वाटतं गाईज पाऊस येऊन गेलेला गाईज. फुल एकदम रोड एकदम भरले गाईज पाणी. बघायला गेलं तर बघायच रोडला भरपूर गाईज पाणी सुद्धा गाईज आहे. तर चला गाईज, तुम्हाला वाटतं पुढे. हा तर गाईज, आता गाईज आपण 10 मिनिटात गाईज कोळी बाबाची घरी सुद्धा गाईज पोचू. आता गाईज बघू शकता गाईज, बघू शकता गाईज बर्फाचे गाईज कारखाने बघू शकता गाईज, किती गाईज बर्फाचे गाईज कारखाने होते गाईज इकडे. आणि बघायला गेलं तर बघायच भरपूर गाईज आहेत गाईज कारखाना. आणि गाईज मी पोचले आता गाईज कोळी बाबाच्या गाईज घरी. आता जाऊया गाईज थोडं आतमध्ये. आता आतमध्ये थोडासा गाईज मी. हा तर गाईज, आपण फायनली गाईज पोचले गाईज कोळी बाबाच्या घरी सुद्धा गाईज पोचले गाईज. आता मस्त तिथं थंडा आणि नाश्ता होता गाईज आणले. आता गाईज तुम्हाला गाईज पुढे काहीतरी मस्त गाईज काहीतरी भारी गोष्ट गाईज तुम्हाला दाखवणार आहे गाईज. मस्त काहीतरी पुढे काहीतरी मस्त गाईज आहे, पण दाखवीनच गाईज. थांबा गाईज, थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो गाईज. मी थोडा गाईज करतोय, जेवण बिवण घेतो गाईज करून, मग तुम्हाला दाखवतो गाईज पुढे काहीतरी आहे तुमच्यासाठी सरप्राईज. हा तेच तुम्हाला गाईज मी बोललेच गाईज तुमच्यासाठी काहीतरी गाईज सरप्राईज आहे. तो गाईज असा गाईज आज गाईज गुरुवार गाईज वार आहे आणि गाईज आज गाईज साईबाबाचा गाईज वार आहे. बघा तर गाईज माझा उपवास असते साईबाबाचा. बघ गाईज कोळी बाबा गाईज एक मस्त सुंदर असा गाईज साईबाबाचा गाईज मंदिर सुद्धा गाईज बांधलेलं आहे. बघायला गेलं तर अति सुंदर एकदम मस्त सुंदर असा साईबाबाची मूर्ती सुद्धा एक सुंदर आहे. आतमध्ये जाण्यासाठी एंट्री आहे, पण गाईज तिथं हा गाईज लॉक लावले तो गेटला, बघू शकता गाईज. एकदम गाईज सुंदर असा गाईज मस्त गाईज मंदिर आहे. या गाईज. हा तर गाईज आता गाईज तुम्हाला दाखवतो सुंदर असा गाईज व्ह्यू बघा गाईज, काय सुंदर असा गाईज व्ह्यू दिसते. पावसाने किती गाईज काळोख केले आणि साईडला गाईज बोट्या किती आहेत बघा. तुम्हाला लांब लांब गाईज दिसत असेल गाईज, बोट्या दिसत असेल फक्त गाईज. आणि सुंदर असं गाईज काय भारी व्ह्यू झाले आणि मोसम पण एक नंबर झाले. व्ह्यू बघा गाईज काय आहे गाईज, एकच नंबर गाईज बघण्यासारखं गाईज व्ह्यू गाईज बघायला गेलं तर. आणि बोट्या गाईज किती गाईज बोट्या गाईज छोट्या मोठ्या गाईज मस्त गाईज बोट्या सुद्धा गाईज आहेत. बघायला गेलं तर सुंदर गाईज व्ह्यू झाले. या तर चला गाईज तुम्हाला वाटतं पुढे.
हा तेच आता जस्ट गाईस निघालो गाईस आम्ही घरी जाण्यासाठी गाईस. रस्ते दिसला गाईस, डॉमिनोज दिसला. आता गाईस थोडा गाईस पिझ्झा खायचं मन झाले, मग तरी जेवून निघालो गाईस आम्ही, तरी त्याचं मन झाले पिझ्झा खाण्यासाठी. आता गेले ईशा आणि ऋषभ गेले खाण्यासाठी पिझ्झा. बघू शकतो आणलेलं सुद्धा आणि गाईस पिझ्झा मस्त दोन पिझ्झा आणले. पोट गाईस भरले, पण थोडा मन होता तर ठीक आहे. तर ते गेले तर दोघं आणण्यासाठी गाईस पिझ्झा. आता गाईस फटाफट खाऊन घेतो पिझ्झा. मस्त गाईस आहे, सुंदर हा गाईस पिझ्झा बघायला गेलं तर गाईस किती टेस्टी असते गाईस पिझ्झा. खाऊन घेतो आता फटाफट मस्त. थोडा काढतो, थोडी व्हिडिओ काढतो, मग गाईस तुम्हाला खाऊन डायरेक्ट तुम्हाला भेटतो या. हा तेच आता मस्त झाले गाईस पिझ्झा झाला गाईस, खाऊन सुद्धा झाले. आता गाईस आपण आले गाईस आपल्या आत्याच्या घरी. बघू शकता गाईस किती गाईस काम झाले बघा गाईस, किती स्पीडने गाईस काम झाले हे बघा गाईस. आत्याच्या गाईस दोन घरां बघायला तर एक साईडला दुसरी आत्या म्हणजे राहील आपली आत्या आहे ती सुद्धा गाईस. आणि एक बघा सिलिंग सुद्धा गाईस काही सुंदर अशी गाईस सिलिंग केले बघायच. इथून गाईस एंट्री. आता गाईस कालोख झाले म्हणजे नीट तुम्हाला काही दाखवायला भेटणार नाही गाईस. भरपूर गाईस कालोख झाले, आपण थोडं लेट आलो. इथून गाईस एंट्री आणि बघू शकतो गाईस हॉलमध्ये सिलिंग सुद्धा गाईस सुंदर अशी सिलिंग आहे, मस्त सिलिंग आहे. आता गाईस थोडा आपण लेट आलो गाईस, थोडं गाईस रात्र आले. आता वाजले गाईस रात्री 7:30 वाजले. तुम्हाला नीट एक दिवशी येईन गाईस नीट दाखवीन गाईस. आता अजून गाईस भरपूर गाईस काम अजून गाईस बाकी आहे बघायला गेलं तर गाईस बघू शकता. बघायच मस्त रूम बी मान गाईस. आता नीट काही तुम्हाला भेटणारच नाही दाखवण्यासाठी, कारण की गाईस भरपूर झाले गाईस, कालोख झाले. बघायच सुंदर हा गाईस घर आहे. चला या तुम्हाला भेटतोय पुढे या. बघू शकता गाईस आता गाईस अर्धं काम म्हणजे झालेच, म्हणजे बघा 100% झाले गाईस. फक्त फक्त हेच झाले 60% फक्त गाईस झाले गाईस काम. अजून गाईस बाकी गाईस 40% मला गाईस काम बाकीचं बघायला तर बघा. आता गाईस नीट काय समजत नाही जर गाईस झाले गाईस रात्र आले. बघा गेलं तर गाईस संडास बाथरूम आणि टॉयलेट्स आहे गाईस. बघायला तर नीट काय समजतच नाही, इतकं कालोख झाले बघायचं. मस्त गाईस आहे घर. एक दिवशी गाईस तुम्हाला पूर्ण गाईस याच्यावर गाईस आपण ब्लॉग शूट करू गाईस एक दिवशी पूर्ण गाईस घर झाला का तेव्हा बघायच. मस्त गाईस हा गाईस सुंदर किचन आहे, नीट काय दाखवायला भेटला नाही, सॉरी गाईस. एक दिवशी नक्की आपण पूर्ण गाईस ब्लॉग म्हणूया. बघू शकता किती काही चालेल बघायला गेलं तर इकडे हे गाईस पूर्ण गाईस चालेल.
खतरनाक गाईज. ये गाईज चाल आहे, बघू शकता किती गाईज मोठी चाल आहे, बघू शकता. बघायला गाईज तर बघू शकता किचन आहे एकदम मस्त आणि बेसिंग आणि इकडे गाईज संडास बाथरूम बघू शकता. इकडून गाईज भरपूर गाईज मोठी चाल आहे, बघा. खुल्ला एक साईडला मत्रांनी टाकला आणि बघायला गेला तर पट गाईज बघायला भरपूर गाईज मोठी चाल आहे मला वाटते. गाईज बघू शकता भरपूर गाईज मोठी चाल आहे बघा, किती गाईज मोठी चाल आहे, भरपूर गाईज मोठी चाल आहे. किचन आहे बघू शकता. नाही यो किचन, यो काय किचन इथं आहे. आणि बघा भरपूर गाईज मोठी चाल आहे बघायला गेलं तर. गाईज बघायला गेलं तर गाईज भिंतीला वाटतं हाफ टाईल मारलं होऊ शकतं. इथं माहिती नाही फुल येईल का माहिती नाही, पण हाफ मारले लादीने एकदम गाईज भारी डिझाईन बघायला एकदम भारी दिसते बघा, मस्त गाईज चाल आहे बघा. गाईज ही एक रूम वाटतं खुली आहे, खुली किती मोठी आहे गाईज बघू शकता. ही पण गाईज मोठी आहे म्हणजे बघायला गेलं तर बघा. तुम्हाला हॉल आहे इथे, हॉल आहे इथं मला ना थोडासा म्हणजे. आणि हे किचन आहे बघा, हे बेसिंग आहे, सॉरी बघा बेसिंग आहे. आणि इथं काहीच संडास बाथरूम बघा. आणि किचन बघा आहे मस्त छोटंसं किचन आहे बघू शकता. इथं काहीच हा इथं काहीच हाफ टाईलच मारले बघायला गेलं तर बस हाफ टाईल इथं मारले. मला वाटतं हाफच टाईल येतील वाटतं सगळ्या रूममध्ये. टाईलची काही डिझाईन आहे ना, लाद्यांची डिझाईन आहे एक नंबर आहे बघायला गेलं डिझाईन खूपच काही सुंदर डिझाईन आहे. आता गाईज आपण रात्री आलो एक दिवशी गाईज आपण आता गाईज थोडं पूर्ण गाईज काम होईल, थोडासा गाईज काम बाकी आहे बघा. एकदम मस्त खिडकी विरकी आहे बघा. चला गाईज बघू शकता इकडून गाईज भरपूर चालल्यान बघा, लास्ट पर्यंत गाईज चालल्यान बघा. ए बघा गाईज भरपूर चालल्यान इथं चालल्यान इथं गाईज लॉक लावले, इथं पूर्ण गाईज लॉक लावले. ही एक खुल्ली आहे बघायला, ही पण गाईज मोठीच आहे बघायला गेलं तर. बघा गाईज घुसले चालीमध्ये जर काही लावली होता आल्या त्या. ही पण गाईज भरपूर मोठीच आहे बघायला गेलं, भरपूर मोठा हॉल आहे. गाईज किचन सुद्धा बघा, किचन पण गाईज भरपूर मोठा आहे बघायला गेलं तर. स्पेस आहे एकदम मस्त गाईज, मोठा किचन आहे. आणि गाईज संडास बाथरूम बघा खूपच गाईज मोठा आहे संडास बाथरूम पण बघायला गेलं तर. हे बघा गाईज खूप मोठा म्हणजे हॉल सुद्धा मोठा आहे म्हणजे हॉल. ही गाईज थोडी जास्तच मोठी रूम आहे बघा. हे गाईज संडास बाथरूम आहे ना तो मोठा आहे गाईज बघायला गेलं तर बघा भरपूर गाईज मोठा आहे. बेसिंग आहे गाईज. तुम्ही गाईज सुंदर असा व्ह्यू बिल्डिंग आहे दिसताना काही नाही दिसत सुंदर सुंदर काही नाही व्ह्यू. तर चला गाईज वाटतं पुढे लेसूट गाईज कालोख झाले, फटाफट जाऊया. आत्यांचं गाईज घर दोन.
एक, दोन, तीन.
दोन नंबर काहीतरी आलेला असेल
त्याला. आज गाईज आलो गाईज जस्ट गाईज घरी आणि घरी आलो पूर्ण गाईज लोणच्या गाईज तेल असते तो गाईज पूर्ण गाईज वरले गाईज गाडी.
काय लोणचं बिणचं टाकता? कसा पुसून
पूर्ण गाईज गाडी शीटबीट पूर्ण गाईज मागच्याच बघायला गेलं तर बघा पुरा तेल तेल झालं गाईज. बघा गाईज, मी सगळं पुसवतो गाईज बघायला गेलं तर. काय माहिती गाईज, डब्बा वाटतोय थोडा नीट नसेल लावला किंवा हल्ला असेल ना तेव्हा गाईज हलून तो म्हणजे गाडी झालं बघायला गेलं तर बघा माझी चप्पल गाईज पुरे एकदम चिकट चिकट झाले गाईज.
तेलकट. लोणचं इकडे आपल्याकडे लोणचं भेटतच
बघायला गेलं तर एकदम माझ्या चपलीत गाईज तेल पडले भरपूर गाईज. खालती बघा किती गाईज तेल पडले. गाडीत बघा गाईज लास्ट सीटामध्ये किती गाईज तेल भरले बघा. भरपूर गाईज मला ते डब्यातलं अर्धा किलो गाईज गाडीत बोलून गेले बघायला गेलं तर
टाकते.
भरपूर गाईज तेल गाईज वरले. काय बा जाऊ दे गाईज, सध्या डबा ते लूज असेल किंवा गाडी नसेल नीट तर गाईज बघू शकता गाईज इकडे कोळी बाबा दिली गाईज मच्छी आपल्याला मिळू शकते गाईज. भरपूर गाईज मच्छी इले बघा गाईज, भरपूर मच्छी आहे. मी तर गाईज काही मच्छी खात नाही. सुंदर अशी गाईज मच्छी आहे. बघा गाईज कुठली कुठली गाईज मच्छी तुम्ही गाईज प्लीज गाईज मला सांगायचं कमेंट बॉक्समध्ये. मला तर गाईज माहिती आहे. बघा गाईज एक आहे सुरमई आणि दोन सांगा गाईज तुम्ही कुठल्या कुठल्या गाईज मच्छी आणि तुम्ही नक्की सांगा. पापलेटसुद्धा दिले गाईज आणि कोलबीसुद्धा दिले किंवा दाखवले तर स्टार्टिंगलाच. या गाईज कुठल्या नक्कीच सांगा गाईज. त्यावेळेस तुम्हाला मी सांगतो गाईज, एक आहे जितारी आणि एक आहे हलवा आहे गाईज. मच्छी गाईज दोन्ही गाईज मच्छी एकदम महाग महाग मच्छी आहे बघायला तर बघू शकता गाईज. मी तर गाईज मच्छी खात नाही, तुम्हाला गाईज मी सांगितलं गाईज कुठली कुठली गाईज मच्छी आहे. गाईज सुरमई बघा किती सुंदर अशी गाईज सुरमई आहे. जितारी आणि गाईज हलवा गाईज किती गाईज मोठ्यान बघा गाईज. भरपूर गाईज मला गाईज 2-3 किलोचा असेल गाईज दोन्ही पण. एक तर गाईज मला 3 का 4 किलोचा दिसते आणि जितारी गाईज 4 का 5 किलोची असेल गाईज. गाईज व्हिडिओ गाईज मला एकदम छोटी दिसत आहे गाईज, भरपूर गाईज मोठ्या रीलमध्ये गेला बघायला गेलं तर गाईज भरपूर गाईज मोठी आणि मच्छी आहे गाईज. सुरमई बघा गाईज एकदम फ्रेश एकदम गाईज आहे मच्छी. बघायला गेलं तर बघा ऋषभने एकदम पकडले, एकदम फ्रेश आहे एकदम मच्छी. बघायला गेलं तर एकदम ताजी एकदम मच्छी आहे. या गाईज तुम्ही सुद्धा गाईज खाण्यासाठी बघा एकदम फ्रेश. हा गाईज आजचा गाईज आपला गाईज दुसरा दिवस आहे गाईज. गाईज काल तर गाईज आपण आलो गाईज थोडा गाईज तुम्ही बघली गाईज मच्छी गाईज कोलिया गाईज भरपूर दिलती गाईज मच्छी आपल्याला. तर गाईज आज आपला दुसरा दिवस. काल तर गाईज आपण काय ब्लॉग काय एंड नाही केला गाईज, विसरलो गाईज रात्री ब्लॉग एंड करण्यासाठी. मला माहिती गाईज ब्लॉग गाईज भरपूर गाईज मोठा होते गाईज आपला ब्लॉग, पण गाईज बाहेर भरपूर गाईज पाऊस पडत होता, तुम्हाला दाखवतो या.
बघायच किती गाईज जोरान गाईज पाऊस आहे. म्हणजे आता गाईज थोडा स्लो झाले ना, मगाशी बघायला गेलं ना गाईज इतका जोरान गाईज पाऊस होता ना, बोलून फायदाच नाही. हे बघा वल बघायच किती स्पीडने म्हणजे वाहवतं पाणी, समजून ना गाईज किती जोरान गाईज पाऊस होतो आलता. गाईज वलचा ते गाईज वलांचा गाईज पाणी म्हणजे नाली आहे, नालीच आहे म्हणजे एक प्रकारची गाईज. तर तिथून डोंगरावरची गाईज येते पाणी इकडं खालती येते, मग जाते तिकडे गाईज खारीवर जाते पाणी. बघा मस्त गाईज हवा सुद्धा सुटले. तर चला तुम्हाला भेटतो पुढे. आपला हा ब्लॉग गाईज इथेच एंड होते. तुम्हाला आवडला असेल guys channel like channel guys please guys channel कोण नवीन प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. अशीच गाईज नवीन नवीन तुम्हाला भारी भारी गाईज ब्लॉग बघायला भेटतील. प्लीज गाईज चॅनल सबस्क्राईब सुद्धा करून जायच. Bye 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 bye.